सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी आरक्षण सोडत झालेली आहे आणि या सोडतीमध्ये अनेक दिग्गज नेत्यांना धक्का बसलेला आहे. कशा पद्धतीचं आरक्षण सोडत आहे अ, जाणून घेऊया. आपल्यासोबत बोलण्यासाठी राजकीय विश्लेषक ज्येष्ठ पत्रकार शीतल पाटील आहेत. अ, कशा पद्धतीचं आरक्षण सोडत निघालेली आहे आणि कोणाकोणाला याचा धक्का बसला आहे?
आज बालगंधर्व नाट्यगृहामध्ये सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी आरक्षण सोडत निश्चित करण्यात आली. या आरक्षण सोडतीमध्ये प्रामुख्यानं तीन माजी महापौरांसह दिग्गज माजी नगरसेवकांना धक्का बसलेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं प्रभाग वीसमध्ये म्हणाल तर योगेंद्र थोरात यांचा पत्ता जवळपास कट झालेला आहे. मा स्थायी समितीच्या माजी सभापती संगीता हारगे यांच्या जागी आता ओपन पुरुष आल्यामुळं आता त्यांचे पती तिथं अभिजित हारगे हे दावेदार असतील. याशिवाय माजी स्थायी सभ समिती सभापती पांडुरंग कोरे, संजय मेंढे यांनाही या आरक्षण सोडतीमध्ये धक्का बसलेला आहे. याशिवाय तीन माजी जे महापौर आहेत त्यामध्ये गीता सुतार, कांचन कांबळे आणि संगीता खोत या तिन्ही माजी महापौरांच्या आरक्षण बदल झाल्यामुळं यांनाही आता दुसऱ्या गटातून निवडणूक लढवण्यासाठी पर्याय शोधावा लागणार आहे. सांगलीतून जगन्नाथ ठोकळे असतील, मनोज सरगर असतील, जे नुकतेच भाजपमध्ये स प्रवेश केलेला आहे त्यांनी, तर अशा मोठ्या दिग्गज लोकांनाही या आरक्षण सोडतीचा फटका बसलेला आहे.
अ, मागचा विचार केला तर पू- पूर्वी काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशी लढत होती, तर त्यानंतर काँग्रेस राष्ट्रवादी विरुद्ध भाजप अशी लढत बघायला मिळाली. आता महायुती आणि महाआघाडीमध्ये नेमकं कसं चित्र असणार आहे?
प्रामुख्यानं सांगली महापालिकेची ही निवडणूक महाआघाडी विरुद्ध महायुती असाच हा सामना असणार आहे. पण महायुतीमध्ये पण सारं काही आलबेल असा नाही आहे. विशेषतः परवाच चंद्रकांत दादांनी जे वक्तव्य केलं की जिथं शक्य असेल तिथं महायुती आणि नसेल तिथं मैत्रीपूर्ण लढती, तर हे धोरण विशेषतः मिरज शहरामधल्या काही वार्डामध्ये भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाची युती होणं थोडंफार दुसरं शक्यता दिसते आहे. पण याचा परिणाम सांगलीच्या प्रभागावर सुद्धा होऊ शकतो. त्यामुळं सांगलीतल्या नगरसेवकांची प्रामुख्यानं मागणी आहे की भाजपबरोबर युती करावी. पण मिरजेतलं बरंचसं राजकीय गणित हे विस्कटित असल्याकारणानं यामध्ये भाजपलाच जास्त करून पुढाकार घ्यावा लागणार आहे. महाआघाडीच्या बाबतीत काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेसने एकत्र येण्याचा निर्णय घेतलेला आहे. भाजपच्या विरोधातल्या घटक पक्षांना आणि समविचारी पक्षांना एकत्र करून निवडणूक लढवण्याची तयारी त्यांनी सुरू केलेली आहे.
अ, नक्कीच बघतोय की आरक्षण सोडतीमध्ये अनेक दिग्गज नेत्यांना फटका बसला आहे आणि महायुती आणि महाआघाडीमध्ये सुद्धा आलबेल नाही. काही ठिकाणी अ, या आघाडी आणि युतीमध्ये सुद्धा लढत होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. रवींद्र कांबळे, BANDHUTA NEWS, Miraj, Sangli.